खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
वाहन चालक परवान्यासाठी तरुण थेट जळगाव जामोदात हलखेड्याच्या चौघांनी पैशासह लुटले, आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. जळगाव जामोद प्रतिनिधी. बिहारचा चोवीस वर्षीय तरुण अंकित कुमार झा हा दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी वाहन चालक परवान्याच्या आमिषाने मुंबईवरून थेट जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध जवळील हनवतशेत शेत शिवारात नेल्यानं चौघांनी गणवल्याचे लक्षात आल्यानंतर चारही आरोपींनी काठीने व चापटाबुक्यांनी अंकित कुमार झा, वयवर्ष चोवीस, राहणार बिहार यास मारहाण केले व त्याच्या खिशातील नगदी रक्कम पंचवीसशे व मोबाईल हिसकावून त्यामधून फोनपेच्या माध्यमातून दहा हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले व त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन सोडून दिले. धानोरा येथील गावकऱ्यांच्या मदतीनं एकोणावीस सप्टेंबर रोजी अंकित कुमार रमाकांत झा यानं साडेपाचच्या सुमारास जळगाव जामोद पोलीस स्टेशन गाठून घडलेल्या घटनेची फिर्याद दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार Shrikant Nichal, P S I Narayan Sarkate, P S I Amol Pandit, P S I Rajkumar Kamble, P S I Waghode, police head constable Tayyab Ali Sayyad, police constable Sachin Rajput, police constable Sandeep Rinde, चालक police constable Swapnil Zunjarkar, police constable Bhise, police constable Zalte, police constable Ayub Shaikh यांनी घटनास्थळी जाऊन आरोपीचा शोध घेतला. त्यावेळी त्यांना चार आरोपी शेत रस्त्याने पळून जाताना मिळून आले. आरोपींना पोलीस स्टेशनला आणल्यानंतर फिर्यादी तरुण अंकित कुमार रमाकांत झा याने यातील मुख्य सूत्रधार हर्षल ममराज भोसले, वयवर्ष एकोणावीस, राहणार हलखेडा, सागर पावरा, वयवर्ष एकोणावीस, राहणार हलखेडा, ईश्वर पंडित पावरा, वयवर्ष एकोणावीस, राहणार हलखेडा, मुकेश सुरेश पावरा, वयवर्ष एकोणावीस या चौघांनाही ओळखले. पोलिसांनी आरोपी विरोधात कलम तीनशे नऊ सहा, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमक्ष उपस्थित केले असता बावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पीएसआय नारायण सरकटे हे करत आहेत.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.